कानिफनाथ यात्रेमध्ये मुस्लिम समाजाला येण्यासाठी बंदी का घातली? तर त्याचं मुख्य कारण म्हणजे तिथल्या मढीच्या सरपंचाने सांगितलं की मढी गावामध्ये अवैध धंदे चालू आहेत. तर धंदे कोणते? कानिफनाथ यात्रा चालू असताना तिथले मुस्लिम लोक मांस मच्छी विकणे व लूटमार करणे ह्या हिंदू धर्मातल्या पवित्र अशा देवस्थानामध्ये असे अवैध धंदे होऊ नये म्हणून तिथल्या ग्रामपंचायतने ठराव घेतला की मुस्लिमांना आमच्या येथे आमच्या कानिफनाथ यात्रेमध्ये बंदी घालण्यात यावी. गोहत्या कायदा लागू असल्यापासूनही मढी गावामध्ये गोमांस विकतंय आणि त्यातली त्याच्यात कानिफनाथ यात्रा आपली चालू असताना हे मांस विकलं जातंय, हे मांस खाल्लं जातंय. मांस खाऊन कानिफनाथ यात्रेमध्ये प्रवेश केला जातोय. त्यासाठी तिथल्या सरपंचाने ठराव घेतला आहे ग्रामपंचायतने की मुस्लिमांना कानिफनाथ यात्रेमध्ये येण्याकरिता बंदी घालण्यात यावी. तर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहत रहा मराठी माणूस, मी विकास भाट. धन्यवाद.